गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलीत मैत्रिणींनो साडेसात वाजलीत. देवाला दिवा लावलाय आताच मी लावला. उंदराने आज सुद्धा उंदीर काय गटन आहे. दोन तीन दिवस झालं पॅड ठेवलाय मैत्रिणींनो वरी, पण बिस्किटं खाऊन चाललीत उंदरं, पण त्याला काही चिटकणार त्या पॅडला. काय करावं काहीच कळलं नाही. उंदीर असा दिसत पण नाही मारायला डोळ्याने, कुठं लपून बसते दिवसभर. उंदराला काय करावं की काय नाही तर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. रोज देव पाडायले उंदरं. आज बालाजी पाडून ठेवलाय, दुसरे देव नाहीत पाडले. हर हर भोले नमः शिवाय, सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले. काल मैत्रिणींनो पाणी बदललं, काल काही व्हिडिओ टाकला नाही मी, सगळं काढलं होतं हे पाणी बदललं. काल मंगळवार होता ना, तर मंगळवारी सोमवारी शुक्रवारी पाणी काढायचं मैत्रिणी, हे पाणी बदलायचं त्या ह्याच्यातलं कळसामधलं. त्याच्याने घरातली सगळी निगेटिव्ह एनर्जी असते ना मैत्रिणी, ती नाहीशी होती. आणि तुपाचा दिवा लावायचा मैत्रिणी. मला आता वाती कर आई ते आणणार आहे मी, आता मला काही वेळ नाही करायला, मला येतात पण वेळच नाही. आता तुपात भिजविणार आहे मी, बी लावीन लावीन म्हणायले. तुपातली वात मैत्रिणी देवाला लावायची, सुख समृद्धी येते मैत्रिणी तुपातल्या वातीनं. आमच्या रंगनाथाचा ड्रेस पण कुठं गेला की आहे सापडला. हे रंगनाथाचा ड्रेस येल्लो एक काढला होता आणि हे एक काढला होता, दुसरा एक निळा आणलाय मैत्रिणी, ते लईच मोठा व्हायलाय. माळा आणीन म्हणलं आणीन, मला काही बाहेर जाणं होईना, हे पावसामुळं तर काहीच सुधर नाही. किती छान वाटतंय असा. हे गोटा असल्यामुळं छान वाटते.
माऊली महाराज मी आळंदीला गेलते तेव्हा आणलेला आहे मैत्रिणी माऊली माऊली. आणि बाकीचे देव मला माझ्या बहिणीनं आईनं दिलेले इथं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज पण आभाळ भरून आलंय मैत्रिणी, आज पण येतंय. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळशी माळ सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जय. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती नुपुरे चरणी. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ असो तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी निर्वाणे रक्षाय सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नमा. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काय. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तुम भक्ताला के पावसल. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा, नरहरित पदपंकजलेशा. जय देव जय देव.